गौरी आणि गणपतीचं नक्की नातं काय, हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात कधी ना कधी आलाच असेल. काही जण म्हणतात गौरी ही गणपतींची बहीण आहे, तर काही ठिकाणी तिला गणपतींची आई मानली जाते. मग खरं काय आहे? गणपतींना गौरी नंदन म्हटलं जातं. नंदन म्हणजे पुत्र, म्हणजेच गणपती हा गौरीचा म्हणजेच पार्वतींचा पुत्र आहे. पण गौऱ्या या दोन असतात, त्यातली दुसरी गौरी कोण? गणेशांच्या निर्मितीत गंगेचाही अंश आहे. पार्वतींने अंगावर चंदन लावलं आणि त्या चंदनात गंगेचं पवित्र जल मिसळलं, तेव्हा त्या मिश्रणातूनच गणेशांची मूर्ती तयार झाली. म्हणून गणेशांना गंगापुत्र सुद्धा म्हटलं जातं. ते सर्व ठीक आहे, पण या गौरींना महालक्ष्मी का म्हणतात? कारण लक्ष्मी म्हणजे फक्त धन नव्हे, तर समृद्धी, मंगलता आणि सौख्याची शक्ती आहे. गणेशांना जन्म देऊन गौरींनी सुख, ऐश्वर्य आणि निर्विघ्नता जगाला दिली. म्हणूनच लक्षात ठेवा, गौरी ही गणेशांची बहीण नाही, तर त्यांची माता आहे. आईची शक्ती, तिचं आशीर्वाद आणि तिचं प्रेम हेच खरं जीवनाचं सर्वात मोठं धन आहे. ते जपलं तर जीवन नेहमी समृद्ध आणि मंगलमय राहतं.